गोकुळातील लोक दरवर्षी इंद्रदेवाची पूजा करत असत. इंद्र म्हणजेच पाऊस, वीज आणि निसर्गाचे नियंत्रण करणारा देव. पण श्रीकृष्ण म्हणाले, आपल्याला अन्न, पाणी, दूध देणारी गाय आणि आपलं रक्षण करणारा गोवर्धन पर्वत याची पूजा केली पाहिजे, कारण निसर्गच आपला खरा देव आहे. हे ऐकून इंद्रदेव रागावले आणि गोकुळावर प्रचंड पाऊस आणि वादळ पाठवलं. लोक घाबरले आणि श्रीकृष्णाकडे धावले. तेव्हाच कृष्णांनी आपल्या लहानशा बोटावर गोवर्धन पर्वत उचलला आणि संपूर्ण गोकुळ त्याखाली आश्रय घेत राहिलं. 7 दिवस अखंड पाऊस चालू होता, पण गोकुळातील एकही जीव भिजला नाही. हे पाहून इंद्रदेव नमले आणि श्रीकृष्णाची महती मान्य केली. त्या दिवसापासून लोकांनी गोवर्धन पूजा म्हणजेच वसुबारस साजरी करायला सुरुवात केली. ही कथा फक्त धर्मकथा नाही, ती निसर्गपूजेचा आणि कृतज्ञतेचा संदेश आहे.